महाराष्ट्राचे वर्तमान मुख्यमंत्री कोण आहेत? तर महाराष्ट्राचे वर्तमान मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस आहेत. ते पाच डिसेंबर दोन हजार चोवीसपासून या पदावर कार्यरत आहेत. त्यां त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्रीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी पदभार स्वीकारला आहे. आता फडणवीस हे यांनी अलीकडे काही महत्त्वपूर्ण कार्य देखील केले आहेत. अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी अकोल्यात दोन नवीन सौर प्रकल्पाची स्थापना केली आहे. दोन डब एम डब्ल्यू रेडवा येथे आणि दहा एम डब्ल्यू भेंडी महाल येथे, ज्यामुळे जवळपास दोन हजार पाचशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना दिवसात विद्युत पुरवठा होईल. स्थानिक नागरी संस्थांच्या निवडणुकांसाठी महाराष्ट्र युती महाराष्ट्रातील भाजप, शिवसेना (शिंदे गट), एन सी पी या एकत्रितपणे मैदानात उतरण्याच्या तयारीवर त्यांनी दोन हजार बारा जून दोन हजार पंचवीस रोजी विधान केले. पदनाम पदभार सुरू माननीय श्री देवेंद्र फडणवीस बी जे पी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेना आणि अजित पवार एन सी पी एकाच तारखेपासून पाच डिसेंबर दोन हजार चोवीसपासून कार्यरत आहेत. Please like, share and subscribe. धन्यवाद.